पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक, पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील पंधरा दिवसात या चंद्रभागेच्या पात्रात तीन तरुण पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडून मरण पावले. यातील एक तरुण तर हिंदुत्ववादी संघटनेचा कार्यकर्ता होता. तर काल पुन्हा शहरातील एका तरुणाचा बंधाऱ्यानजीक नदीपात्रात बुडून मृत्यू झालाय. त्या तरुणाचा मृतदेह आजच सकाळी शोधकार्य करीत असताना सापडला. तर आजच शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी आणखी एका अल्पवयीन मुलीबाबत याच चंद्रभागा नदीपात्रात दुर्घटना घडली आहे. विशेष बाब म्हणजे ही घटना घडली तेव्हा त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते अशी चर्चा आहे. सदर मुलीचा जीव वाचवण्यासाठी या ठिकाणी असलेल्या कोळी महादेव समाजातील तरुणांनी प्रयत्न केले, मात्र ते यशस्वी होऊ शकले नाहीत. सदर घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक विक्रम शिरसट, सुधीर अभंगराव आदींनी घटनास्थळी तातडीनं धाव घेतली. यावेळी माध्यमांशी बोलताना विक्रम शिरसट यांनी चंद्रभागा नदीपात्रात वारंवार घडणाऱ्या घटना पाहता या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीनं लाईफ गार्ड नियुक्त करावेत. यात कोळी समाजातील पोहण्यात तरबेज असणार असलेल्या व दुर्घटना घडल्यानंतर तत्परतेनं पुढे येणाऱ्या कोळी महादेव समाजातील तरुणांचा देखील विचार व्हावा अशी मागणी केली आहे.
सकाळी पहाटे पाचच्या दरम्यान मी पुलावर येत असताना एक मुलगी मला पुलावर येताना दिसली, अनोळखीची. मग मी तिला विचारलं कुठं चालले काय, अडवण्याचा प्रयत्न केला, पण तिने मला काय खरं सांगितलं नाही. त्यातून मी पोलिसांना कळवलं, पोलिसांना कळवलं, पोलीस याच्या ह्याच्यात त्यांनी पुलावरून उडी टाकली. मी वाचवायचा प्रयत्न केला, त्यातून हे झालं.
साडेपाच वाजता जुना दगडी पूल येथे आमच्या भागातील ही मुलगी चंद्रभागेच्या पत्रामध्ये पडली. त्याच नंतर कोळी बा आमच्या समाजातील कोळी बांधव असतील किंवा येथील सुधीर भाऊ असतील, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी आम्ही शोध मोहीम चालू केलेली आहे. या पंधरा दिवसामध्ये वीर उजनी धरणातून सोडलेले पाणी चंद्रभागेच्या पत्रात पाण्याचा फ्लो मोठ्या संख्येने वाहत असताना गेल्या आठ दिवसामध्ये हा चौथा ते पाचवा प्रकार घडलेला आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती स्वच्छतेसाठी दोन दोन कोटी रुपयाचं टेंडर या ठिकाणी काढत असताना या चंद्रभागेच्या पत्रामध्ये कुठलीच सुरक्षा म्हणजे तैनात नाही, पोलीस कर्मचारी पण नाहीत. आम्ही अशी एक मंदिर समितीला मागणी करतो की आमचे कोळी बांधव रात ना दिवस, रात्र असो किंवा दिवस असो, या चंद्रभागेत कोण बुडालं काय झालं तर तात्काळ जाऊन तिथं त्या मदतीला त्यांचा प्राण वाचवतात. या आमच्या कोळी समाजातील चार ते पाच लोक मंदिर समितीने कर्मचारी कामाला घेऊन त्यांना मानधन तत्वावरती कामाला घ्यावे आणि इथं अशा घटना पुढे घडणार नाही त्याची शासनाने दखल घ्यावी. कारण या आठ ते पंधरा दिवसात या चंद्रभागेच्या पत्रात पाच घटना घडलेल्या आहेत अशा, तरी प्रशासनाला मी एक विनंती करतो की ह्याच्या इथून पुढे अशा घटना घडू नये आणि आमचे जे कोळी बांधव आहेत त्यांना मानधन तत्वावरती कुठेतरी मंदिर समितीने कामाला घ्यावं.